नमस्कार मंडळी, आज तुम्हाला प्रचंड मजा येणार आहे, कारण विषयच तसा खास आहे. आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे देवराजची मस्ती, आगव्यातील आमची बाग, बागेतील बावडी, पर्या, आमचं फार्म हाऊस आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुलीवरचं खास आणि खमंग जेवण. आजचा मेनू नेमका काय आहे गेस करा बरं. केलं ना गेस? चला तर मग पाहूया तुमचा अंदाज बरोबर आहे का. ही आहे आमच्या फार्म हाऊसमधली चूल आणि हे आहेत रम्या काका, जे आम्हाला चूल पेटवून देण्यासाठी मदत करतायत. आमच्या या बागेची सर्व जबाबदारी हेच पाहतात. मी आधीच एका बाजूला तांदूळ भिजत घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे आहेत माझे दीर, ते टोपाला लेपन करत आहेत, कारण यात आपण बनवणार आहोत चविष्ट असं चुलीवरचं मटण. पण त्यावेळी चुलीच्या धगामुळे टोप करपू नये किंवा काळा पडू नये यासाठी ते त्यावर मातीने लेपन करत आहेत. इकडे तयारी सुरू असतानाच दुसरीकडे देवराज आणि त्याच्या काकांची सुरू आहे मस्ती. मगाशी लेपन केलेला टोप आता चुलीवर ठेवला आहे आणि त्यात पाणीही ठेवलंय गरम होण्यासाठी. त्यात आपण भात शिजत टाकणार आहोत आणि भात शिजेपर्यंत माझ्या सख्या धीरांनी मेन डिशची तयारी सुरू केली आहे. ते लिव्हर पोटा कापतायत, त्यांनीच वजरी सुद्धा साफ करून आणली आहे. तुम्ही मच्छी मटण खाणारे असाल तर तुम्हाला हे नेमकं काय आहे हे कळलंच असेल, नाही का? हे सुरू असतानाच दुसरीकडे माझे मिस्टर फोडणीसाठी काही मसाले एकत्र करत आहेत. त्यांची ही खासियत आहे बरं का, ते आधीच ठराविक प्रमाणात मसाले घेऊन ते एकत्र करून फोडणी देतात. हे जे आहे ते काळीज आहे, त्यावर चटणी टाकून चुलीत फ्राय करण्यासाठी टाकत आहेत. माझे दुसरे दीर काळीज भाजण्याचं काम अगदी चोखपणे पार पाडत आहेत. तुम्हाला सांगते, काळीज चुलीत भाजून खाणं म्हणजे हा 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 अगदी अप्रतिम चव लागते त्याची. नक्की करून बघा. आणि इथे सुरू झाली आहे आपल्या मेन मेन्यूची रेसिपी, अर्थात लिव्हर पोटा बनवणार आहोत आपण. त्यासाठी टोपात तेल टाकून आता त्यात मगाशी एकत्र केलेले सर्व मसाले टाकून फोडणी दिली आहे. फोडणी करपू नये यासाठी थोडे हलवून त्यात टाकतोय लिव्हर पोटा. लिव्हर पोटा टाकल्यावर तो एकाच बाजूनी करपू नये आणि मसाल्यांची चव सर्वत्र सारखी मिळावी यासाठी थोडं पळीने हलवून घेऊया. आता अगदी छान सुगंध यायला लागला आहे, तुम्ही पाहू शकता, पाहूनच तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
शिव्या देणारा तर शाट मारीन, ह्या शिव्या द्यायच्या मग
पण ते शिजण्याची वाट तर आपल्याला पाहावीच लागणार आहे.
तोपर्यंत हे चुलीत भाजण्यासाठी टाकलेलं काळीज तयार झालेलं आहे. आता माझ्या दिरांनी तर त्याला एकदम लॉलीपॉप सारखंच लुक दिला आहे. हे असंच भाजून खाल्लं तरी अप्रतिम लागतं, त्यासाठी वेगळं काही करायची गरजच नाही. आता माझे मिस्टर वळले आहेत आजच्या दुसऱ्या पदार्थाकडे, तो म्हणजे मटण मसाला. त्यासाठी त्यांनी चुलीवर कढई ठेवून त्यात फोडणी दिली आहे आणि आधीच तयार करून ठेवलेले मटणाचे फोड त्यात टाकले आहेत. आता हे आहे वजरी. आतापर्यंत आपण मसाल्याची फोडणी दिली, पण यात मात्र वजरीमध्ये सर्व मसाले मिक्स करत आहोत. आता आपण ते सर्व कालवून त्याला फोडणी देणार आहोत आणि रसा म्हणजे सरबरीत ग्रेव्ही टाईप ते बनवणार आहोत, म्हणजेच ते आपल्याला भातासोबत खाता येईल. दुसरीकडे आपला भात अजूनही शिजत आहे. इकडे टोपात वजरी टाकायला सुरुवात केली. आता हे सर्व वजरी त्यात टाकली की ती मिक्स करून छान शिजवून घ्यायची आहे. पण याचा विषय असा आहे की हे शिजायला खूप वेळ लागतो. मसाले आणि मसाल्यांची चव सगळीकडे नीट मिक्स होण्यासाठी ते वजरी पळीने हलवत आहेत. आता याला छान उकळी आली की आपल्याला पुन्हा थोडं मिक्स करावं लागणार आहे, म्हणजे संपूर्ण व्यवस्थित शिजेल. असं केल्यामुळे सर्व बाजूंनी नीट शिजलीही जाते आणि मसालाही योग्य प्रकारे मुरला जातो आणि याची चव अगदी अप्रतिम लागते. आता आपण यात पाणी टाकून ग्रेव्ही बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला भातासोबत खाता येईल. वजरीसोबतचा आपण भातही शिजत ठेवला होता, तोही आता थोड्या वेळाने खाण्यासाठी तयार होईल. वजरीलाही उकळी येत आहे, थोड्या वेळात तीही खाण्यासाठी तयार होईल. हे जे वर तुकडे दिसतायत ना, ते मटणाचे तुकडे टाकलेले आहेत. आजचा हा बेत खास चुलीवरचं मटण, वजरी आणि लिव्हर पोटा खाण्यासाठीच आम्ही केलेला आहे, कारण मुंबईमध्ये असे पदार्थ मिळत नाहीत आणि मिळाले तरीही त्याला चुलीवरची चव काही येत नाही. त्यामुळे गावाला आलं की पहिले अशा खास चुलीवरच्या खमंग जेवणाची आठवण येते. बेत होतच होता तर म्हटलं चला तुम्हालाही कोकणातील थोडी खासियत आणि पाहुणचार दाखवावा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कोकणी लोक सुट्टी आली की गावी का पळतात. आणि हे तर काहीच नाही बरं का, कोकणातील खरी मज्जा, बागेत बसून जेवणाचं सुख हे सर्व तर पुढे आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला आतापर्यंतचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका.
चला तर मग गप्पा मारता मारता वजरीचा रस्साही झाला, भातही झाला, पण ते थोडं थंड व्हायला ठेवूया. आणि चला मी तुम्हाला आमची बाग दाखवते. इथे आम्ही आधी खोप बांधली होती, पण काजू आणि आंब्यांच्या सीझनमुळे सर्व सामान ठेवण्यासाठी आम्ही याचा वापर केला. त्यामुळे आता त्याचं गोडाऊन झालेलं आहे. आधी आम्ही इथे आल्यावर बसून जेवण करायचो. इथूनच पुढे पर्याकडे जायचा रस्ता आहे, त्यामुळे चला तुम्हाला पर्याही दाखवते. हे जे समोर छोटं पाईप आहे ना, ते ठिबक सिंचन आहे. त्यामुळे शेतात पाणी घालण्याची गरज लागत नाही. हळूहळू झाडांना पाणी मिळत राहतं. या बागेत आंबा, काजू आणि अशी खूप झाडं आहेत, पण त्यासाठी सर्व मेंटेन सुद्धा करावं लागतं, तरच ते नीट राहतं. आणि हे सर्व मेंटेन करण्याचं काम मगाशी चूल पेटवायला मदत केली ते रम्या काका करतात आणि माझे दीर तेही या बागेकडे लक्ष देतात. ही आहे आमच्या बागेतली बावडी. ही खूप जुनी विहीर आहे आणि आता पावसामुळे यावर शेवाळ आणि गवत सुद्धा उगवलं आहे. सध्या तर पाऊस सुरू आहे, पण उन्हाळा आणि हिवाळ्यात याच विहिरीचं पाणी या बागेला दिलं जातं. हा आहे पर्या. कोकणातल्या वातावरणाची खरी मजा इथेच आहे. खळखळ वाहणारं पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट, हा हा हा, हे वातावरण तुम्हाला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी नाही मिळणार. त्यामुळेच इथे आले की माझे मिस्टर आणि देवराज एकदम बेभान होऊन ह्या पर्यामध्ये खेळायला लागले आहेत. देवराजला अशी मजा करायला फार आवडतं, म्हणूनच आम्ही मुंबईमध्ये असताना तो सारखा गावाकडे निघण्याची वाट पाहत असतो. इथलंही निर्मळ आणि निखळ पाणी तुम्हाला दुसरीकडे क्वचित पाहायला मिळेल. पावसाळ्यात तर हे वातावरण अगदी सुंदर असतं. अगदी पृथ्वीवर स्वर्ग उतरल्यासारखं म्हणालात तरी हरकत नाही. तुम्ही पावसाळ्यात कधी कोकणात आलात तर तुम्ही हे अनुभवलंच असेल. काहीही आणि कितीही टेन्शन असेल तरी इथे आलं की मन आणि डोकं दोन्ही हलकं होऊन जातं, नाही का? आता ह्या दोघांचीही आंघोळ झाली आहे, तर माघारी जात आहोत. ही पहा काजूची झाडं आहेत. आता इथून फार्म हाऊसवर जाऊन आता आंघोळही करून झाली आहे, त्यामुळे मस्त मगाशी तयार केलेले गरमागरम जेवणावर ताव मारायचा आहे. हे आहे वजरीचा रस्सा, ज्यात आपण मटण सुद्धा घातलेलं आहे. आता आम्ही सगळे मिळून एकत्र जेवायला बसलो आहोत. मटण, वजरीचा रस्सा आणि लिव्हर पोटासोबत चपाती आणि पाव सुद्धा आम्ही आणलेले आहेत. आणि हे गरमागरम वाफत जेवण आता आम्ही फस्त करणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चलो बाय बाय.